नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. या छान हिरव्यागार मिरच्या बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज मिरच्यांची रेसिपी आहे. आज या मिरच्यांची मी भाजी बनवून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल देखील वाजवा, त्यामुळे पुढचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला वळूया आपण आपल्या रेसिपीकडे, बनवूया आपण मिरच्यांची भाजी. तर इथे मी छान बारीक पातळ अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या स्वच्छ धुवून घेतल्यात. तर आता आपण कट करून घेऊया. त्यासाठी एका मिरचीचे मी 2 ते 3 भाग करते आणि मधनं अशी चीर पाडून घेते. ही मिरच्यांची भाजी खूप छान होते, खूप छान लागते. आमच्या आगरी कोळी लग्न समारंभ, पूजा किंवा गणपती असू द्या, कुठल्याही शुभकार्यामध्ये ही मिरचीची भाजी केली जाते. इथे सगळ्या मिरच्या कट करून त्यांना मी मधनं चीर पाडून घेतली आहे. त्याबरोबरच इथे मी फोडणीचं साहित्य पण तयार करून घेतलं आहे. तर इथे फोडणीसाठी बघा मी 3 मोठ्या आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेत, अर्धा लिंब घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्यात, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, कोथिंबीर आणि किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. तर चला मिरच्या तयार आहेत, फोडणीचं साहित्य तयार आहे, आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी एकीकडे तेल गरम करत ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे तर आता सगळ्यात आधी आपण राई टाकूया, जिरं घालूया, त्यानंतर कांदा, लसूण आणि कढीपत्ता घालूया आणि कांदा 3 ते 4 मिनिट तेलावरती चांगला परतून घेऊया. आमच्याकडे कुठल्याही शुभकार्यामध्ये चवळी बटाट्याची भाजी, चणा डाळ आणि कोबीची भाजी आणि मिरचीची भाजी हे 3 पदार्थ ठरलेले असतात. इथे आपला कांदा परतून झाला आहे तर आता आपण थोडीशी हळद घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता मिरच्या घालूया आणि मिरच्या पण या कांद्याबरोबर चांगला मिक्स करून घेऊया. वरून चवीपुरतं मीठ घालूया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया सगळं. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि 4 ते 5 मिनिट ही मिरचीची भाजी वाफेवरती शिजवून घेऊया. 5 मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे आणि बघा छान आपली मिरची शिजलेली आहे. आता एकदा मिक्स करूया, वर खाली करून घेऊया. आता आपण जो लिंब घेतलेला आहे तो पिळून घेऊया. लिंबामुळे मिरचीचा तिखटपणा पण कमी होतो आणि भाजी पण लवकर खराब होत नाही, त्यामुळे इथे लिंब वापरायचं आहे. आता किसलेलं ओलं खोबरं घालूया आणि मिक्स करून घेऊया. बघा किती झटपट आपली छान चविष्ट अशी जिभेला चव आणणारी मिरचीची भाजी तयार झाली आहे.
आता वरून गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालूया. तर बघा किती झटपट तयार झाली आमच्या आगरी कोळी शुभकार्यामध्ये बनवली जाणारी मिरचीची चविष्ट भाजी. आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुमच्याकडे पण शुभकार्यामध्ये अशा प्रकारे मिरचीची भाजी बनवली जाते का ते मला कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.